Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स. नाराजी भुली, शिवसेना शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, बड्या नेत्यानं सोडली एकनाथ शिंदेंची साथ. मराठवाड्यात मृत्यूचं तांडव, तुफान पावसाने सगळं उद्ध्वस्त, मदतीसाठी थेट मिलिटरी दाखल. 16 जिल्ह्यांना रेड अलर्ट, राज्याच्या या भागात अतिवृष्टी, बचाव पथक सज्ज, सीएम फडणवीसांची माहिती. बसमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांची सुटका, मुंबई पोलिसांच्या कामाला सेल्यूट, हवामान विभागाच्या पावसाबाबतचा मोठा इशारा. उपराष्ट्रपदासाठी एनडीएचा उमेदवार जाहीर, विरोधी पक्षांमध्ये चर्चा सुरू, राज्यातील उमेदवार देण्याच्या सूचना. विजयकुमार गावित सर्वात भ्रष्ट माणूस, माजी मंत्र्यांचा खळबळजनक आरोप, म्हणाले त्यांची मस्ती उतरावीच लागणार. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, विशेष अधिवेशन बोलवा, मुसळधार पावसानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मागणी. सोलापुरात भाजपाची शिंदेच्या शिवसेनेवर कुरघोडी, शिवाजी सावंतांनी शिवसेना सोडली, भाजप प्रवेश निश्चित. संतोष देशमुख प्रकरणात कोर्टात 3 तास सुनावणी, वाल्मिक कराडांच्या वकिलाचा 1.75 तास जोरदार युक्तिवाद. दिल्ली हादरली, मुलाकडूनच 65 वर्षीय आईवर 2 वेळा अत्याचार, आईची पोलिसात धाव, पोराला अटक. सीसीटीव्ही देणं प्रायव्हसी उल्लंघन कसं? दिल्लीत पत्रकार परिषद घेत विरोधकांचा ECI वर हल्लाबोल. उपराष्ट्रपती पदासाठी विरोधक तामिळनाडूचाच उमेदवार देणार, ठरल्यात जमा. दहावीतील विद्यार्थ्यांची नववीतील विद्यार्थ्यांनी केली हत्या, चाकूने सपासप वार. लोकसभेत सादर होणार जनविश्वास विधेयक 2.0, 350हून अधिक कायद्यांमध्ये बदल, व्यापाऱ्यांसाठी फायदेशीर. मतचोरीचा वाद वाढला, विरोधक मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोग प्रस्ताव आणण्याच्या तयारीत. जन्माष्टमीच्या मिरवणुकीतील रथ विजेच्या तारांना चिकटला, शॉक लागून 5 जणांचा मृत्यू, केंद्रीय मंत्र्यांचा सुरक्षा रक्षकही जखमी.
मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांची 85 मिनिटे पत्रकार परिषद, विरोधकांचा खरपूस समाचार. पुन्हा निळ्या ड्रमाची दहशत, ड्रममध्ये सापडला तरुणाचा मृतदेह, पत्नी आणि 3 मुले बेपत्ता. जे भारतात तयार होतं तेच खरेदी करा, दिवाळी डबल बोनस मिळणार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं वक्तव्य. पुन्हा निसर्ग कोपला, ढगफुटीने हाहाकार. जम्मू काश्मीरातील कठुआमध्ये 7 मृत्युमुखी, अनेक जखमी. वाल्मिक कराडला जामीन मिळणार, अटकेच्या वेळी नेमकं काय घडलं होतं? वकिलाच्या दाव्यानं प्रकरणात मोठं ट्विस्ट. मुंबईत शाळांना सुट्टी आहे की नाही, नेमका निर्णय काय? फडणवीसांनी संभ्रम संपवला, सगळं सांगितलं. नाराजी भोवली, शिवसेना शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, बड्या नेत्यांना सोडली एकनाथ शिंदेची साथ. मराठवाड्यात मृत्यूचं तांडव, तुफान पावसाने सगळं उद्ध्वस्त, मदतीसाठी थेट मिलिटरी दाखल. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.